आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनासाठी विधानभवन, रवीभवन, आमदार निवास, हेद्राबाद हाऊस येथील आवश्यक सुविधांची कामं येत्या आठ दिवसात प्राधान्यानं पूर्ण करावीत, तसंच पूर्ण झालेल्या व्यवस्थेची संबंधित विभाग प्रमुखांनी तपासणी करण्याच्या सूचना विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी आज दिल्या. महाराष्ट्र विधानमंडळ हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वतयारीचा आढावा विभागीय आयुक्त बिदरी यांनी आज घेतला. त्याप्रसंगी मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांच्यासह विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनात हर घर तिरंगा अभियानाच्या माध्यमातून स्वातंत्र्याचं मोल प्रत्येक गावांमध्ये पोहोचवण्यात यशस्वी झालं. तसंच भारतीय संविधान आपण अंगीकारून आज पंच्याहत्तर वर्ष झाली, म्हणून घर घर संविधान अभियानाच्या माध्यमातून अमृत महोत्सवी वर्ष साजरं करण्यासाठी राज्यघटनेची सर्व मूल्य समाजातील प्रत्येक घटकांपर्यंत अधिकाधिक रुजवण्यासाठी आपण क कटिबद्ध होऊया, अशा भावना माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या संदेशात व्यक्त केल्या. संविधान दिनाच्या अमृत महोत्सवानिमित्त घर घर संविधान उपक्रमाचा आज नागपूर इथं विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. विभागातील प्रत्येक जिल्ह्यात घर घर संविधान उपक्रम प्रभावीपणे पोहोचवण्याचा निर्धार असल्याचं विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी यावेळी सांगितलं. संविधानातील मूल्यांचा अंगीकार करून आपण जबाबदार नागरिकत्वाला अधिक प्राधान्य दिलं पाहिजे, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी केलं. संविधान दिनानिमित्त नागपुरात नियोजन भवन इथं आज राज्यघटना आणि प्रशासनाची भूमिका या विषयावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तराव्या वर्षपूर्तीनिमित्त विदर्भ साहित्य संघाच्या ग्रंथालयात संविधान दिन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यानिमित्तानं संविधानाची मूलतत्व या विषयावर सुप्रसिद्ध वक्ते आणि अभ्यासक डॉक्टर इंद्रजित ओरके यांचं व्याख्यान झालं. तसंच विभागीय रेल्वे व्यवस्थापकांसह दक्षिण पूर्व मध्य रेल्वेचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत आज संविधान दिन साजरा करण्यात आला. खासदार सांस्कृतिक महोत्सव समिती नागपूरच्या वतीनं येत्या तेरा ते बावीस डिसेंबर दरम्यान हनुमान नगरातील क्रीडा चौक येथील ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या पटांगणावर खासदार सांस्कृतिक महोत्सव दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आला आहे. नागपुरातील सरस्वती हायस्कूलच्या सहलीतील वाहनाचा एक दुर्दैवी अपघात झाला. त्यात एका विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. हे अतिशय दुःखद आहे. या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत, असं माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. या अपघातात काही विद्यार्थी जखमी झाले. त्यातील एकाची प्रकृती गंभीर आहे. जखमींवर एम्स रुग्णालयात उपचार करण्यात येत असून त्यांना जिल्हा प्रशासनाकडून सर्वतोपरी मदत करण्यात येत आहे. स्वतः जिल्हाधिकारी यांनी एम्समध्ये भेट देऊन पालकांशी संवाद साधला असून आपण सातत्यानं त्यांच्या संपर्कात असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.